गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
मोरया, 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 लवकर या, चैन पडे आम्हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
कृत्रिम तलाव आहे का?
हा, नगरपालिकेने केलेला आहे.
ओके, इथेच बुडवतो कृत्रिम तलावामध्ये, फक्त आम्ही पाणी लावून आणतो समुद्राचं, पण आम्ही इकडेच बुडवतो.
हो चालेल.
गणपती विसर्जन करायला आलोय आणि आमची मूर्ती ही पी ओ पीची आहे, त्यामुळे मी समुद्रात विसर्जन अजिबात करणार नाही आहे. आम्ही कृत्रिम तलाव जे केलेलं आहे नगर परिषदेने, Alibag नगर परिषदेने, तर तिथेच मस्तपैकी विसर्जन करणार आहे. फक्त समुद्राचं पाणी लावून आणणार आहे. इथे छोटी आरती वर करणार, कारण घरी आरती केलेली आहे. विसर्जन करायच्या आधी एक आरती करणार आहे. समुद्र पण मस्तपैकी पाणी पुढं आलेलं आहे, पोलीस वगैरे सगळं आहे, लाईफ गार्ड आहे, पण इथे काम पण चालू आहे. आपण जास्त काही आतमध्ये जाणार नाही, फक्त थोडं पाणी वगैरे लावून येणार आणि इथेच आपण कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करणार. तुम्ही पण उगाच पाण्यात विसर्जन करायला जाऊ नका. पी ओ पी आहे आणि तिथले मासे आहे, तिथला जीव आहे, तिथला निसर्ग आहे, त्याला हानी पोचते. तुम्हीही कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करा. इथे आरती करून घेणार आहे आपण आपली. गणपती बाप्पाला निरोप देताना चालली आहे आरास. सो आता आरती होईल आपली. गर्दी नाही आहे, अजिबात गर्दी नाही आहे. छान आहे मस्तपैकी वातावरण, पोलीस वगैरे फुल प्रोटेक्शन. आज Turist काहीच नसणार आहे, कारण सगळेजण आपापल्या घरी गणपती पूजन करता येते, त्यामुळे Turist वगैरे आता अजिबात नसणार. गणपतीनंतरच Turist भरपूर येणार आहे. वारं भरपूर आहे, तसं लागलं पाहिजे, नाही लागत आहे.
हात जोडून लावावं लागेल
आपलं कापूर जळला पाहिजे व्यवस्थित. आरती
म्हणून मी जास्त अडले तसं.
ओके, मस्तपैकी कापूर पेटलाय आता छान, भरपूर कापूर, कारण हवा भरपूर आहे. गणपती बाप्पा आपला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
वार्ता विघ्नाची कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय जय. खजित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम के, जिरे जडित मुकुट शोभतो बला, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयन,
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयन, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय जय.
घालीन लोटांगण वंदीन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन त्वमेव मा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव शरणं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रकृतस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरे
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे, हरे हरे.
बाप्पा मोरया रे मोरया रे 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 बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
इकडे आरतीला या.
चला लवकर या.
गणपती गेले
गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मोरया. म्हणजे माझी आई करायची गणपती विसर्जनाला हा खिरापतीचा प्रसाद. हरभऱ्याच्या डाळ असते ती भिजवून त्याची ही खिरापत असते, खिरापत सॉरी.
हम्म, हम्म.
गणपती विसर्जनाच्या दिवशी हा प्रसाद आमच्या घरी केला जायचा, तोच मी आज केलाय गणपती विसर्जनासाठी.
ओके. मातीचा गणपती बाप्पा इथे कोणतरी विसर्जित केला आहे, खूप छान आहे Alibag च्या समुद्रावर. खरं असंच पाहिजे, पी ओ पीची मूर्ती नको आहे, पण ऐन टायमाला आम्ही घेतली, पण आम्ही पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करू गणपती हा मातीचाच असला पाहिजे. सो खूप छान मूर्ती आहे ही आणि ते विसर्जित केलं आहे, खूप छान दिसतंय मस्तपैकी. आणि हे छोटंसं तळस असतंय, म्हणजे भरतीचं जे पाणी असतं ते छोटं तळस असलंय आणि या तळ्यामध्ये ही मूर्ती विसर्जित केली आहे. फोटोशूट चालू आहे, अखेरचा निरोप देताना छान मस्तपैकी फोटोशूट. हे माती नको खाऊ, ए शी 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 रे, माती खाल्ली रे शी.
समोर बसलाय.
थांब दक्ष, फोटो काढायचा आपल्याला. चला इकडे बघ, इकडे इकडे बघ दक्ष, बघ दक्ष. गणपती बाप्पा बाप्पा आहे ना.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. Alibag च्या घरातला गणपती विसर्जित करतोय.
या.
हा दक्ष, दक्ष पूर्ण मोकळा सुटलाय, काय त्याला हेच नाही अजिबात.
चला
अख्खा भरलाय मातीने, अख्खा भरलाय, लिटरली भरलाय. हे बघा दक्ष, दक्ष. ए जय बाप्पा कुठे आपला? त्याच्या हातात ती छोटी मूर्ती दिली पाहिजे.
चल बाप्पा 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 घेऊन जायचं आम्हाला, बाप्पा घेऊन जायचं ना.
हा तसं घ्या, तसं घ्या.
चला बाप्पा मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया,
मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या. तीन वेळा पाण्यातून आपण खालीवर केली आहे मूर्ती आणि आता आपण आपल्या विसर्जित कुंड जे आहे, कृत्रिम कुंड जे तयार केले, आता तिकडे आपण चाललोय आपली बाप्पाची मूर्ती घेऊन. आपण इथे नाही विसर्जित करणार आहे. तर चला, बरेच लोक तरी जाता येते होडीमधून वगैरे विसर्जित करायला, पण आपण तिकडेच मूर्ती विसर्जित करणार आहे. आपण आपली मूर्ती इकडे कृत्रिम तळ आहे, ते लिहिलेलं सगळं आहे, कृत्रिम तलाव Alibag नगर परिषद. आपण आपला कृत्रिम तलावात विसर्जित करतोय आपला गणपती बाप्पा. हे इकडे टाकायचं ना सगळं, हे जे निर्मल्य आहे हे आपण निर्मल्य डब्यामध्ये ठेवणार आहोत. ठेवता का? गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. खूप छान तलाव सजवला आहे, सगळ्या फुलांच्या पाकळ्या पसरवल्यात.
किंवा स्वयंसेवकाच्या हातात मूर्ती द्या. लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने विसर्जन ठिकाणी जाणे टाळा. विसर्जनाच्या वेळी पारंपरिक पद्धतीने होणारी आरती घरीच करून गणपती विसर्जन करा. निर्माल्य स्वयंसेवकाकडे किंवा निर्माल्य कलशातच जमा करा. आपल्या लहान मुलांना एकटं सोडू नका.
आपण Alibag समुद्रावरच्या कृत्रिम तलावामध्ये गणपती विसर्जन केलं आपला, तर त्याचं एक सर्टिफिकेट दिलं आहे नगर परिषदेने. खूप छान एक उपक्रम आहे, सगळ्यांनी असंच कृत्रिम तलावामध्ये करावं विसर्जित असं त्यांचं म्हणणं आहे. चा दीड दिवसांचा गणपती बाप्पाला निरोप देऊन आम्ही चाललोय पुन्हा घरी.
पुन्हा भेटूयात आपण एका नव्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.